नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागात ड्रामा आणि इमोशनचा जबरदस्त संगम पाहायला मिळणार आहे. एका बाजूला नंदिनी वसवा आत्यावर मोठा सवाल घेऊन येते, तर दुसऱ्या बाजूला काव्या पार्थ पावसात अडकून एका सुंदर झोपडीत आसरा घेत असतात. चला तर सुरुवात करूया. नंदिनी आजच्या भागामध्ये सरळ वसवा आत्याला विचारते, माझ्या लग्नातून दीपकच्या मदतीने मला गायब केलं होतं का? वसवा आत्या थोडंसं टाळत म्हणते, हे तुला कोणी सांगितलं? नंदिनी न चुकता पिहूचं नाव घेते आणि सांगते की तिने वसवा आत्या आणि रम्या यांचं बोलणं ऐकलं होतं. वसवा आत्या स्वतःचं नाव काढते आणि म्हणते की मी दीपकला ओळखत नाही, फक्त लग्नात त्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं एवढंच मला माहिती आहे. पण नंदिनीला तिचं उत्तर काही पडत नाही. ती ठामपणे मोबाईल मागते आणि दीपकशी काही संबंध नसल्याचं प्रमाण द्यायला सांगते. मोबाईल मिळताच नंदिनी सर्च करते आणि नंदिनीला वसवा आत्याच्या मोबाईलमध्ये पाहून धक्काच बसतो. मोबाईलमध्ये अनेक नंबर दीपक नावाने सेव्ह असतात. आता नंदिनी सरळ प्रश्न करते, जर तुमचा दीपकशी काही संबंध नव्हता तर हा नंबर इथे आला कसा? वसवा आत्या काही क्षण थांबते आणि सगळं वातावरण तंग होऊन जातं. तर इकडे दुसरीकडे काव्या अनिशाचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तिच्या आईला घरी निघते, पण वाटेत तिला घेऊन जाणारा कॅब ड्रायव्हर अचानक रस्त्यात सोडून त्यांना निघून जातो. आजूबाजूला मोठी मोठी झाडं, ओसाड रस्ता आणि भुंकणारे कुत्रे असतात. सगळं वातावरण थोडं भयभीत करणारं असतं. ती मानिनीला फोन करते, पण मानिनी सांगते की ड्रायव्हरला मी परत पाठवते. थोड्या वेळाने एक गाडी तिच्या समोर थांबते. काव्याला वाटतं की हा ड्रायव्हर असणार, म्हणून ती न विचारता आतमध्ये बसते. पण स्टेअरिंग सिटिंगवर पाहते तर पार्थ बसलेला असतो. ती चकित होऊन विचारते, तुम्ही इथे काय करताय? मी तर मानिनी काकूंना सांगितलं होतं की ड्रायव्हर पाठवा, तुम्हाला नको. पार्थ मिश्किलपणे म्हणतो, मी आईचा गुड बॉय आहे आणि मला कोणाची तरी सोबत व्हायला असं आवडतं, म्हणूनच मी आलो आहे. काव्या थोडी नाराज होऊन म्हणते, मला तुमच्यासोबत यायचं नाही. पार्थ म्हणतो, ठीक आहे, तुम्ही इथून उतरू शकता. इतक्यात रस्त्यावरून सायकलवरून जाणारा एक इसम त्यांना दिसतो, पण त्याची सायकलची चेन पडलेली असते. त्याला घरी जायचं घाई खूप असते, कारण त्याच्या बायकोला फोन आलेला असतो. पार्थ गाडीतून उतरतो आणि मदतीला जातो. काव्य ही नकळत त्याच्या बाजूला जाऊन उभी राहते आणि त्याला विचारते, काय झालंय काका? तो व्यक्ती वैतागून सांगतो, बायको फोन करत राहते आणि आता माझी सायकलची चेन पडली आहे, घाईत घाईचं काम वाढत चाललंय. काव्या त्याच्याकडे पाहतच राहते. त्याचे हात थरथरत असतात. ती विचारते, तुम्हाला त्रास होतोय का? थोडा आराम करा. पार्थ त्याला धीर देत म्हणतो, तुम्ही काळजी करू नका काका, मी चेन बसवून देतो. सायकलवाल्याला उत्सुकता वाटते आणि तो पार्थला विचारतो, ही बाई कोण आहे? पार्थ हसत हसत सांगतो, ही माझी बायको आहे. काव्या थोडी आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. सायकलवाला म्हणतो, वा, जोडी छान आहे, नेहमी सोबत राहा आणि एकमेकांची काळजी घ्या. तो पुढे विचारतो, कुठे गेल्या होत्या? पार्थ सहज म्हणतो, मैत्रिणीकडे गेली होती, मी तिला घ्यायला आलोय. सायकलवाला समाधानाने म्हणतो, म्हणजे बायकोची काळजी आहे तर तुम्हाला, अगदी लक्ष्मीनारायणची जोडी दिसते. पार्थ ते ऐकून शांत असतो आणि काव्याच्या चेहऱ्यावरही थोडंसं हसू उमटतं. काव्या पटकन गाडीतून उतरते आणि टिश्यू पेपर घेऊन परत येते. पार्थचे हात मदत करताना खूप काळे झालेले असतात. काका हसत म्हणतात, खरं सांगू का दादा, माझी बायको मला दिवसभर फोन करून खूप त्रास देत असते. आज मात्र तुमची मदत झाली तेच खूप मोठं आहे. ही माझी मैना ना कधी साथ सोडेल सांगता येत नाही. तो असं सायकलकडे पाहून म्हणतो, पण ती खूप जुनी असल्याचंही तो पार्थला सांगतो.
काव्या पुढे त्यांना म्हणते, हे घ्या, हात पुसून घ्या, खूप काळे झाले आहेत तुमचे हात. त्यानंतर पार्थ काव्याच्या हातातून टिश्यू पेपर घेतो आणि हात पुसतो. काव्या हसत म्हणते, वा, तुमच्या बायकोला तुमची बरीच काळजी आहे असं वाटतंय मला, हो की नाही? हे ऐकून पार्थ आणि काव्या दोघंही हसतात. काव्या मात्र पार्थकडे बघतच राहते, कारण तिला काहीही बोलावंसं वाटत नसतं. काका पुढे आशीर्वाद देत असतात, आज खूप मला मदत केली आहे तुम्ही, असंच हसत राहा, एकमेकांची साथ द्या आणि कायम सोबत राहा. ते पार्थचं कौतुक करतात आणि असं म्हणून तिथून बरं मी निघतो असं म्हणतात. पार्थ हो सावकाश जा असं सांगतो. काका तिथून निघून जातात. काकांच्या बोलण्याने काव्या विचारमग्न होते. पार्थ म्हणतो, चल आता आपणही निघूया. दोघे पुढच्या प्रवासाला निघतात. गाडीत काव्या शांतच बसलेली असते आणि तिच्या मनात अनेक प्रश्न फिरत असतात. तर इकडे दुसरीकडे नंदिनी वसु आत्याला विचारत असते, सांगा ना, जर तुमचा आणि दीपकचा काहीही संबंध नाही तर मग हे मोबाईलमध्ये काय आहे? वसु आत्या निर्विकारपणे उत्तर देत असतात, हो, मीच तुला तुझ्या लग्नातून पळवून आणलं होतं. मी हजार वेळा तुला आणि तुझ्या बाबांना सांगितलं होतं, त्या मुलीला म्हणजेच तुला माझ्या घरात सून बनवून आणू नका. मला स्वतःला ते करणं शक्य नव्हतं, म्हणून तुझ्यावर वेड्यासारखं प्रेम करणाऱ्या दीपकला हाताशी धरलं आणि तुझ्या लग्नाच्या मंडपातून तुला पळवण्याचं काम केलं. नंदिनी हे ऐकून चकित होते आणि विचारते, पण का एवढं माझ्याशी वैर का आहे तुमचं? यावर वसु आत्या म्हणतात, तुझ्याशी नाही, माझं वैर तुझ्या बापाशी आहे. माझं कुंकू पुसलं त्यानं, माझा नवरा नेला आणि त्याला कारणीभूत तुझा बाप होता. त्या माणसाची मुलगी रोज माझ्या नजरेसमोर माझ्या घरात राहणार आणि मला ते सहनही झालं नसतं, म्हणूनच मी हे ठरवलं पार्थसोबतचं तुझं लग्न मोडायचं. वसु आत्या पुढे सांगतात, माझं काम काही सोपं झालं. जेव्हा मला दीपक भेटला आश्रमात, त्याचं तुझ्यावरचं प्रेम पाहिलं, तू ते नाकारलंस, पण तो वेड्यासारखा तुझ्या मागे राहिला. मग मी ठरवलं त्यालाच मदत करायची. त्याला हाताशी धरलं आणि सगळा प्लॅन मी आखला. त्यासाठी दीपक आणि माझी डील झाली होती. हे सगळं काम त्यानेच केलं. माझे हात घाण झालेही नाही आणि हे सगळं मी चाखून दिलेलं होतं. नंदिनीला जे ऐकायला मिळालं त्यानंतर तिला धक्का बसणं साहजिकच होतं. तिला खूप मोठा धक्का बसतो, जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. वसु आत्या मात्र ठामपणे असतात. त्या सांगतात की हो, मी हे सगळं ठरवूनच केलं आहे आणि आता यामध्ये काहीच बदल होणार नाही. नंदिनीच्या डोळ्यात हे ऐकून पाणी येऊ लागतं. तुम्हाला जर एवढाच माझा राग होता, एवढा तिरस्कार होता, तर आधीच का नाही सांगितलं मला? मी हे घर सोडून गेले असते किंवा हे लग्नही मोडलं असतं, पण तुम्ही आमच्या चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. वसु आत्या त्याला नंदिनीला आव्हानात्मक स्वरात म्हणतात, जे करायचं होतं ते मी केलं आहे, आता तुझं काम आहे, तुला काय करायचं ते तू कर. नंदिनी ही हार मारणाऱ्यांपैकी नसते. ती म्हणते की मी हे करूनच दाखवेन. आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुमचं हे काळकृत्य मी सगळ्यांसमोर आणणार. हा मोहिते घराण्यातील नंदिनीचा शब्द आहे, असं म्हणून ती ठामपणे तिथून निघून जाते. वसु आत्या मात्र आतून खूप घाबरलेले असतात. त्या हादरून जातात. ही मुलगी कधी काय स्फोट करेल आणि त्याचा धूर माझं आयुष्य जाळून टाकेल का, असा विचार त्यांच्या मनात सतत सतावत असतो. दुसरीकडे काव्या आणि पार्थ पावसामुळे घरी उशिरा निघालेले असतात. रस्त्यात ट्रॅफिक आणि काव्याची वॉशरूमची गरज यावर दोघांमध्ये हलकीशी नोकझोक होते. पार्थ गाडी थांबवून छत्रीमध्ये तिला घरी घेऊन जातो.
दरम्यान घरी संध्याकाळची आरती सुरू होते. नंदिनी आरती करताना वसु आत्याने दिलेले आव्हान आठवते. दीपककडून झालेले तिचं अपहरण, जीवा कसा तिला वाचवतो आणि मग सगळं जीवाचं अपहरणाशी काव्याशी झालेलं लग्न हे सगळं तिच्या डोळ्यासमोर येत असतं. त्या क्षणी तिला जाणवतं की आजचा दिवस तिच्यासाठी केवळ आरतीच नाही तर सत्य उघड करण्याचा आहे. मानिनीच्या डोक्यावर पट्टी बांधलेली असते, तर गावचे सरपंच ठामपणे सांगत असतात, तुझ्या मनगटात हळकुंड आहे, म्हणजे या गावातून तू लग्नाशिवाय जाऊ शकत नाही. या गोष्टीही नंदिनीला आठवत असतात. नंदिनी हात जोडून विनंती करत असते, कृपया माझ्याशी असं करू नका, मला लग्न करायचं नाहीये. या सर्व क्षणानंतर नंदिनीला हे सगळं आठवू लागतं, पण सरपंच ठाम असतात. हळद लागली, हळकुंड बांधलं म्हणजे लग्न तर तुला करावंच लागेल असंही सरपंचांचं बोलणं नंदिनीला आरतीच्या वेळेस आठवत असतं. ही घटना नंदिनीच्या डोळ्यासमोर जिवंत होते. डोळ्यात तिच्या पाणी येऊ लागतं, पण तिचा राग डबल वाढलेला असतो आणि हे सगळं तिला आठवतं ते वसु आत्याकडे पाहताना, कारण त्या सगळ्यांचं मूळ कारण वसु आत्याच असतात. तिने सगळं प्रत्यक्षपणे पाहिलेलं होतं आणि आज ती ही गोष्ट सगळ्यांसमोर मांडणार होती. आणि मग प्रश्न होतो, कोण आहे जो अशा परिस्थितीत माझ्याशी लग्न करणार? तेवढ्यात जीवा पुढे येतो, तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, मी करील नंदिनीशी लग्न. पण लग्नानंतर नंदिनीला कळतं की जीवाचं मन दुसऱ्या एका मुलीकडे आहे. लग्नानंतरचे सर्व चित्र तिच्या डोळ्यासमोर उभे राहत असतात. काव्या, पार्थ आणि नंदिनी सगळ्यांचं आयुष्य या खेळामध्ये गुंतलेलं असतं. त्या दिवशी नंदिनी आरतीचं ताट घेऊन वसु आत्यांसमोर उभी राहते आणि थेट वसु आत्याला विचारते, शत्रू तर घरातच असेल तर काय करायचं? वसु आत्या चकित होतात आणि म्हणतात, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? नंदिनी यावर सडेतोड बोलते, आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणारं, माझं लग्न मोडणारं आणि मला पळवून नेणारं दुसरं तिसरं कोणी नाही तर तुम्हीच आहात. हे नंदिनी सर्वांसमोर सांगते. हे ऐकून सगळेजण अवाक होतात. मानिनीला मोठा धक्काच बसतो. वसु आत्या म्हणजे विक्रमरावांची मोठी बहीण, घरात मानाचा आणि मोलाचा दर्जा असलेली व्यक्ती असते आणि तिनेच आपल्या लोकांच्या आयुष्याशी असा खेळ मांडलेला असतो. ही गोष्ट कोणालाही पचत नसते. तर मित्रांनो, दरम्यान पुढील भागामध्ये आपल्याला पार्थ आणि काव्या पावसात अडकलेले दिसणार आहेत. काव्या मावशीची साडी नेसून पार्थसाठी स्वयंपाक करताना दिसणार आहे. विक्रम नंदिनीला विचारतो, हे खरं आहे का? वसु आत्याला तुला लग्नातून पळवून नेलंय? वसु आत्या त्यावर प्रत्युत्तर देतात, आरोप करण्यापूर्वी नंदिनीकडे काहीतरी पुरावे असू देत. जीवा सुद्धा विचारतो, नंदिनी तुझ्याकडे पुरावे आहेत का? नंदिनी ठामपणे सांगते, हो आहेत, आणि हे इतके पक्के असतील की तुम्हाला मान्यच करावं लागेल की मला लग्नातून पळवून नेणाऱ्या वसु आत्याच होत्या. वसु आत्या आणि त्यांची साथी रम्या आतून हे ऐकून खूप हादरलेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये खूपच थरारक आणि धक्कादायक माहिती पुढे येणार आहे. तर अशाच मालिकेंच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.